म्हणजे आता जे बिझनेस ओपन होत आहे ना, ते सगळे ते ऑनलाईन होते आणि कसं AIचं युग आहे, त्याच्यामुळं जी आपण थोड्याच कालावधीत पूर्ण जगामध्ये आपण आपला बिझनेस क्रिएट करू शकतो.
जो काही
तसं मग तसे त्याच्यासाठी आपल्याला आपली ती रिसर्च टूल आणि आपली टीम त्याच्या लेवलची कशी बनवायची, जेणेकरून आपण पुऱ्या जगात आपला बिझनेस आपण स्प्रेड करू शकतो.
आता ही टीम बिल्ड करत असताना ही मार्केटमध्ये कुठे अवेलेबल नाही, पहिली गोष्ट. असं त्याचं कोणतं सेंटर नाही तिथून आपण घेऊन येऊ शकतो. यासाठी आपल्याला सारखे ध्येय असणारे समविचारिक लोक शोधावे लागतील. ते कुठून मिळतील? नेटवर्किंग मधून. बिझनेस करत असताना नेटवर्किंग खूप महत्वाचं आहे. आता सरांसोबत मी जोडले गेलोय कारण की आमचे विचार सारखे आहेत. सरांचे पण अजून चार लोकांचे नेटवर्क आहे. हे जे काही नेटवर्क तयार होत आहे ना, याला म्हणतात नेटवर्किंग. त्यातूनच टीम बिल्ड होत असते. दुसरी गोष्ट, जी काही टेक्नॉलॉजी आहे, ते तुम्ही R&D बद्दल बोलला, तर यासाठी लागतं स्किल आणि नॉलेज बिल्डिंग. त्याकरता ज्यावेळेस तुम्ही एखाद्या इन्स्टिट्यूशन मध्ये शिकत असाल किंवा एखाद्या कॉलेजमध्ये शिकत असताल, त्यावेळेस तुम्ही किती गांभीर्याने तो सिलेबस स्टडी केलाय. रिसर्च करत असताना आपण दहावीला गेलोय, त्याचा अर्थ दुसरीचा पाचवीचा सिलेबस दहावीला उपयोगात येत नाही का? त्यामुळे तुमचं जे काही पूर्ण करिअर आहे ना, प्रत्येक सिलेबस जो आहे ना, हा इंटरलिंक आहे एकमेकाशी. तर शेवटी तुम्ही कोणते प्रोडक्ट बनवत असताना, रिसर्च करत असताना तुम्ही आतापर्यंत जे काही नॉलेज मिळवले आहे, जे काही थॉरटिकल असेल, प्रॅक्टिकल असेल, ते त्या ठिकाणी उपयोगी पडतं. म्हणून तुम्हाला तुमच्या आता जी काही वेळ आहे तर तुमची नॉलेज बिल्ड करण्याची, स्किल बिल्ड करण्याची, हे जे वेळ योग्य वेळी योग्य काम कराल त्यावेळेस तुम्ही ते रिसर्च करू शकाल. जो काही बेसच तुमचा पक्का नसेल तर तुम्ही वरच्या लेवलला नाही करू शकत.
जो काही तुमच्या डोक्यात मॅन्युफॅक्चरिंग.